आज सकाळीच आम्ही आवरून निघालो होतो हॉस्पिटलसाठी, पण आम्हाला काय माहीत पुढं हे असं होईल आमच्यासोबत म्हणून. निघालो चव्हाण साहेब मी आवरून निघालो त्या पहिल्या डोळ्यासाठी की त्याचं काही म्हणजे कसं आहे काय बघण्यासाठी आज चेकिंगचा दिवस दिलेला होता. सात आठ दिवसाला असते चेकिंग, तर त्याच्यासाठी आलो चाललो होतो. त्यांचं मध्येच डोकं वगैरे दुखायला, ते झोपले होते थोडे. पण हॉस्पिटलला आल्यानंतर आम्हाला दुसरीच एक बॅड न्यूज समजली. एका डोळ्याचं झालं तर ते झालं तर म्हणलं त्याच्यावर काही काही का होईना थोडंफार दिसलं तरी चालेल, हळूहळू दिसेल. पण आता हे दुसऱ्या डोळ्याचं पण ऑपरेशन करायचं आहे, ते पण आजच हे आम्हाला डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर समजलं. आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तर वाटलं आता ठीक होईल, बरं होईल, पण अचानक म्हणजे पहिलं सांगितलं होतं की ऑपरेशन करायला लागेल डोळ्याचं म्हणून, पण काही दिवसांनी करायला लागेल म्हटले होते की म्हणजे एवढं काय अर्जंट नाही. पण आज जेव्हा पहिल्या डोळ्यासोबत दुसरा डोळा पण चेक करण्यात आला त्यांचा, तर पहिल्या डोळ्याचं कसं आहे काय बघण्यासाठी त्यांचे दोन्ही पण डोळे चेक केले, कारण माहिती होतं ना की दुसऱ्या डोळ्याला पण ते आहे थोडा प्रॉब्लेम, तर ते थोडं इन्क्रीज वाटलं, जास्त वाढल्यासारखं वाटलं. मग परत ह्या पहिल्या डोळ्यासारखं त्याचं पण होऊ नये म्हणून आज त्यांचं दुसऱ्या डोळ्याचं पण ऑपरेशन आहे. अगोदर काहीतरी डाव्या डोळ्याचं झालं झाले, तर आता उजव्या डोळ्याचं पण ऑपरेशन करणार आहेत आज. तर आज आम्ही हॉस्पिटलमध्ये दोघंच आलेलो, शिवांश पण आमचा घरीच आहे. पण म्हणले ते रात्रीपर्यंत सुट्टी होईल म्हणून. तर बघू आता काय होतंय आणि कसं होतंय. देवाला एवढीच सगळे प्रार्थना करा की चांगलं व्हावं. ह्या माणूस एवढं सगळ्यांना दुसऱ्यांना हसवतो आणि यांच्यासोबत असं का झालंय? एकाचं तरी ठीक होतं पण दुसऱ्याचं पण हे असंच होईल वाटलं नव्हतं. एखादा दुसऱ्या पार्टचं जरी काही झालं तरी ठीक आहे की कधीतरी होईल समजा नाही का नीट तो पार्ट दिसतंय तरी पण, याने तर बघा ना दिसत पण नाही आहे, काहीच नाही आहे. तर चव्हाण साहेब जेव्हा डॉक्टर म्हणत होते की तुम्ही आता करून घ्या असं तसं, पण ते खूप डिप्रेस्ड होते आणि खूप टेन्शनमध्ये होते, त्यांना खूप जास्त लोड आलेला होता. पण मी म्हणलं नका लोड घेऊ, मी आहे तुमच्यासोबत, आपण कसं तरी करू. आता एकाचं तर झालं, दुसऱ्याचं पण तसं होऊ नये. ते म्हणत होते आम्ही दोन तीन दिवसांनी येतो म्हणून, पण म्हणले एकाचं असं होऊन बसलं आणखी दुसऱ्याचं बी तसंच होऊ नये म्हणून आपण काय करू दुसऱ्याचं बी करून घेऊ, थोडं असं आहे तोपर्यंत. परत आणखी तसं झालं तर त्यांना अचानकच त्याने त्रास पण व्हायला जरा इकडल्या डोळ्यांना पण, पण राहिला नंतर त्रास त्या डोळ्याचा पण. ते दुसऱ्याचा आता आहे थोड्या वेळाने ऑपरेशन, बघू काय होतंय काही नाही, मी तुम्हाला अपडेट करत राहील. तर आता टॅबलेट वगैरे ड्रॉप्स दिलेत पहिल्या डोळ्यासाठी, आता दुसऱ्याच्या ऑपरेशनसाठी आम्ही हॉस्पिटलमध्येच थांबलो आहेत. तर आता आम्हाला जायला काय माहीत किती वाजतात, गाडीवाल्यांना ते पण सांगितलं आहे की वेळ लागेल म्हणून. तर चला मी तुम्हाला जसं होईल ऑपरेशन किंवा ऑपरेशनला जसे जातील तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेल. तुमचं प्रेम सपोर्ट असाच राहू द्या आणि चांगलं व्हावं ऑपरेशन एवढंच प्रे करा. मी पण तेच करते, आता दुसरा काही ऑप्शन नाही आहे. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय बोलू आता तेच कळाना गेले, आम्ही दोघं पण खूप जास्त लोड आणि टेन्शनमध्ये आहेत. चला बाय बाय.